नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता गुरुवारी आहे कार्तिकी अमावस्या. तर ही जी अमावस्या आहे तर ती अमावस्या कोणतीही असेल तर त्या अमावस्येच्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, अडथळे असतील, आता हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी ह्या असतातच काही ना काहीतरी. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये आपल्याला पितृदोष असेल तर त्यावेळेस मग आपण अमावस्येच्या दिवशी काही सेवा उपाय केला तर तो पितृदोष आपल्या आयुष्यातला नष्ट होतो असे म्हटले जाते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती सतत आजारी असते, खूप दवाखाने करून पण त्या व्यक्तीचा आजार पण बरं होत नाही किंवा घरातील मुलामुलींची विवाह जुळून येत नसतील किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती कार्य करत आहे पण त्या कार्यामध्ये सतत अडथळे निर्माण होतात. अशा ज्या काही गोष्टी घरामध्ये सतत घडत असतील तर त्यावेळेस त्या घराला काही दोष लागलेले असतात. तर काही दोष आपल्या घरातील दूर करण्यासाठी अमावस्या हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. पण अमावस्येचं महत्त्व प्रत्येकाला माहिती नसतं. प्रत्येकाला असं वाटत असतं की अमावस्या म्हणजे भीतीचा दिवस, पण भीतीचा दिवस नसून आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांना काळे तीळ अर्पण करणे, त्याचप्रमाणे मग दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा प्रज्वलित करणे, दहीभात अर्पण करणे, ह्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत तर त्या अमावस्येच्या दिवशी केल्या जातात. त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात किंवा बऱ्याच जणांना असं होतं की एखादं दुकान आहे किंवा मग एखादा व्यवसाय आहे तुमचा, त्यामध्ये जे पाहिजे ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा जशी प्रगती पाहिजे तशी जर होत नसेल तर त्यावेळेस आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय करण्याला महत्त्व दिले जाते. आता तुमची जी कोणती कठीण इच्छा असेल, तुम्ही खूप दिवस झाला प्रयत्न करताय पण ती इच्छा पूर्ण होत नाही, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यामध्ये सतत अडचणी निर्माण होत असतील तर आपण अमावस्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा काही प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण केल्यामुळे एका रात्रीमध्ये आपल्या आयुष्याचं सोनं होऊ शकतं. तुमची कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा मग पूर्ण होते. असे म्हटले जाते की आपण जी कोणती सेवा असेल, उपाय असेल ते जर आपण मनोभावे केले तर आपल्याला त्याचं फळ नक्की मिळत असतं. म्हणून मग जी कोणती सेवा उपाय करणार असाल त्यावेळेस फक्त मनोभावे आपल्याला ती सेवा करायची आहे. तर मग हा उपाय कसा करायचा आहे आंब्यांच्या पानांचा, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अजून वेगवेगळ्या व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर मग चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आता प्रत्येकांच्या घरामध्ये मुलांची प्रगती होण्यासाठी काही ना काहीतरी अडथळे हे निर्माण होतच असतात. हे घरातील मुलांची म्हणा किंवा इतर व्यक्तींची, हे प्रत्येक घरी समस्या असते.
तर त्यासाठी आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी काही उपाय करायचे आहेत, कारण की नकारात्मकता ऊर्जा शोषून घेण्याचं काम आंब्यांच्या पानांमध्ये असतं. त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण लावण्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. तर आंब्यांच्या पानांचं तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये राहतो. आता बऱ्याच जणांना माहिती नसतं की अमावस्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण का लावलं जातं. तर आपण जर दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावलं तर मग माता लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये राहतो. आता ज्यावेळेस जिथे नकारात्मकता असेल तिथे मग माता लक्ष्मी प्रवेश करत नाही आणि तिथे टिकून राहत नाही. त्यामुळे तिथे सकारात्मक वातावरण असणं गरजेचं असतं. मग त्यासाठी आपल्याला नकारात्मकता निघून जाण्यासाठी घराबाहेर 2 थेंब गंगाजल टाकून म्हणा किंवा गोमूत्र टाकून घराबाहेर पाणी शिंपडायचं आहे, किंवा तुम्ही खडा मीठ टाकून पण पाणी शिंपडू शकता, किंवा घरामध्ये ज्यावेळेस आपण फरशी पुसत असेल त्यावेळेस पण खडा मीठ टाकून फरशी पुसायची आहे, किंवा गंगाजल म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत तर ही नकारात्मकता घालवण्यासाठी असे काही आपल्याला अमावस्येला उपाय करायचे आहेत. तर त्याचबरोबर मग काय करायचं आहे, आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. आता ही पानं आपल्याला चांगलीच घ्यायची आहे, अशी तुटलेली अर्धी वगैरे न घेता ती पानं घरी घेऊन यायचं आहे आणि ती पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ती पानं आंब्याची स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मग त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, 11 पांढरी फुलं घ्यायची आहेत किंवा मग तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं घेतलात तरीही चालेल, कोणतीही घ्यायची आहेत या दोन्हींपैकी. नंतर मग जी आपण 11 आंब्याची पानं घेतली आहेत तर त्या प्रत्येक पानांवरती आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक पानांच्या मधोमध आपल्याला एक पांढरे फूल आणि मग एक आंब्याचं पान अशा पद्धतीचं मग आपल्याला तोरण बनवायचं आहे. तोरण बनवून झाल्यानंतर आपल्याला देवपूजा वगैरे करून घ्यायचं आहे आणि देवघरापुढे हे जे तोरण आहे म्हणजेच की देवांपुढे हे तोरण आपल्याला ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायचं आहे आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी. घरात मग आपण थोडा वेळ तिथे ठेवायचा आहे आणि मग आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाला हे जे आंब्यांच्या पानांचं तोरण आहे तर हे दरवाजाला तोरण लावायचं आहे. कारण की हे अशा पद्धतीचं जर आपण तोरण लावलं तर घरामध्ये नकारात्मकता येत नाही. तर त्याचबरोबर मग अजून एक आपल्याला उपाय करायचा आहे. 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ही जी पानं आहेत तर ही पण पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि ही पानं धुवून घेतल्यानंतर या पानांना आपल्याला काय करायचं आहे, ही पानं धुतल्यानंतर ही 11 पानं एकावर एक ठेवायची आहेत आणि जे रक्षासूत्र आपण म्हणत असतो, ज्याला आपण कलावाचा धागा पण म्हणतो, तर ही पानं मग 11 वेळा म्हणजेच की कलावाच्या धाग्याने 11 वेळा बांधायचं आहेत आणि ही पानं अर्धी आपल्याला मधामध्ये बुडवायचं आहे. एका वाटीमध्ये मध घ्यायचं आहे आणि फक्त अर्धी पानं आपल्याला मधामध्ये बुडवायचं आहे. आणि जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला. जात असताना आता भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू तर आपल्याला घेऊन जायचंच आहे. आता त्यामध्ये पांढऱ्या धोत्र्याचं फूल आलं किंवा मग बेलपत्र, त्याचबरोबर एक तांब्या भरून जल घेऊन जाऊ शकता तुम्ही किंवा मग दूध, यापैकी ज्या वस्तू तुम्हाला घेऊन जाणं शक्य होत असेल त्या वस्तू तुम्ही घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर शिवलिंगावरती आपल्याला सगळ्यात अगोदर एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मग शिवलिंगाच्या जिथे अशोक सुंदरीच्या जिथे जागा आहे तर तिथे मग आपल्याला काय करायचं आहे, ही जी पानं आहेत तर ही पानं आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या ज्या अडचणी असतील, ज्या आपण काय घरामध्ये समस्या असतील की किंवा तुमची कोणती कठीण इच्छा असेल त्याबद्दल मग भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे. तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि त्यानंतर असे म्हटले जाते की भगवान महादेव हे देखील पितरांचे देवता मानले जातात. त्यामुळे मग आपण महादेवाची जर पूजा केली तर आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतो आणि आपल्या आयुष्याचं सोनं होतं. त्यामुळे मग असा जो हा उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्या महिलांनी हा उपाय करायचा आहे. मग घरामध्ये जर सुतक असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर मग आपल्याला काय करायचं आहे, भगवान भोलेनाथाला काळे तीळ पण तुम्ही अर्पण करू शकता. आपल्या घरातील ज्या पैशाच्या समस्या जर असतील तर त्या दूर होतात. तर मग आंब्यांच्या पानांचा कसा प्रभावी उपाय करायचा आहे याबद्दल तुम्हाला माहिती समजलीच असेल. तर मग तुम्ही पण तुमची जी कोणती कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही असा उपाय मग अमावस्येच्या दिवशी आवर्जून करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.